भारतातील विविध भागात लग्नाच्या विविध प्रथा आहेत. त्यातील एक प्रथा म्हणजे लग्नानंतर आठवडाभर नवरी कपडे घालत नाही. हे संपूर्ण प्रकरण जाणून घेण्याआधी RA Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भारतातील सर्व राज्यांमध्ये विवाहसंबंधीच्या प्रथा आणि परंपरा पूर्णपणे भिन्न आहेत. कुठे लग्नानंतर कपडे फाडण्याची प्रथा आहे, तर कुठे वधूवरांना खोलीत कोंडून ठेवण्याची प्रथा आहे. पण आज आम्ही तुम्हाला एका पूर्णपणे वेगळ्या प्रथेबद्दल सांगणार आहोत. काही राज्यांमध्ये वधू लग्नानंतर कोणतेही कपडे घालत नाही, तर काही राज्यांमध्ये संपूर्ण कुटुंब मिळून वराचे कपडे फाडतात. काही ठिकाणी वराचे स्वागत हे फुलांनी किंवा हारांनी केले जाते, तर काही ठिकाणी टोमॅटो मारून विविध परंपरा आणि विधी केले जातात. आज आम्ही तुम्हाला भारतातील अशा गावाविषयी सांगणार आहोत जिथे लग्नाच्या पहिल्या आठवड्यात नवरा आणि नवरी कोणतेही कपडे घालू शकत नाही. या काळात पती पत्नी एकमेकांशी बोलू शकत नाहीत. एवढंच नाही तर दोघांनाही एकमेकांपासून दूर ठेवले जाते. हिमाचल प्रदेशातील मणिकर्ण खोऱ्यातील पिनी गावात ही परंपरा आजही पाळली जाते. याशिवाय वराला काही नियमसुद्धा पाळावे लागतात. हिमाचलाच्या पिनी गावात लग्नानंतर वधूला कपड्यांशिवाय राहावं लागतं. तथापि या काळात वधू केवळ लोकरीपासून बनविलेलेच बेल्ट घालू शकतात. हा नियम काहीसा पिनी गावातील महिलांच्या सावनच्या 5 दिवसात कपड्यांशिवाय राहणाऱ्या परंपरेसारखा आहे. तेथे महिला आणि पुरुष सावनच्या 5 दिवसात काही नियम पाळतात. महिला 5 दिवस कोणतेही कपडे घालत नाही, तर पुरुष या काळात दारू पित नाही. त्याचवेळी पुरुष लग्नानंतर पहिल्या आठवड्यात दारू आणि मांसाला देखील स्पर्श करू शकत नाही. असे मानले जाते की वधू आणि वरांनी या प्रथा पाळल्यास त्यांना सौभाग्य प्राप्त होते.